देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक-जळगाव मार्गावर चांदवड जवळ हिट अँड रनची घटना. अवैध दारू घेऊन जाणाऱ्या क्रेटा कारचा सिनेस्टाईल पाठलाग करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओ गाडीला धडक देऊन दारू माफिया फरार. अपघातात वाहन चालक ठार तर इतर कर्मचारी जखमी. नाशिक-जळगाव मार्गावर चांदवडच्या हरनुल जवळ हिट अँड रनची घटना घडली असून अवैध दारू घेऊन जाणाऱ्या क्रेटा कारचा पाठलाग करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला धडक देऊन दारू माफिया फरार झाले. स्कॉर्पिओ उलटी होऊन अपघातात वाहन चालक कैलास कसबे यांचा मृत्यू झाला असून तीन कर्मचारी गंभीर जखमी झाले. त्यात लासलगावच्या दोन पोलिसांचा समावेश आहे. एका कारमधून अवैध दारूचा साठा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पथकाने घोटी ते नाशिक, नाशिक ते मनमाड, मनमाड ते चांदवड असा पाठलाग केला. चांदवडच्या हरनुलजवळ दारू माफियाच्या गाडीने राज्य उत्पादक शुल्कच्या गाडीला जोरदार धडक दिली. त्यामुळे गाडी पलटी होऊन अपघात घटनेची माहिती मिळाल्यानंतर नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक यांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. D P A news bureau report. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.